नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आज मित्रांनो गुढीपाडवा आहे. तर आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हे व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आपल्या धनगर समाजाची जगात आपली कशी वेगळीच ओळख आहे ही जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्या समाजामध्ये जो रुबाबदार दिसण्यासाठी जो पोशाख आहे तो म्हणजे खांद्यावर घोंगडी, कपाळावर भंडारा आणि डोक्यावर फेटा आणि हातात कुऱ्हाड. अशा प्रकारे आपल्या धनगर समाजाची प्रमुख ओळख आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, धनगर समाजाचा पेहरावासुद्धा खूप काही वेगळा आहे. धनगर समाजाचे दैवत म्हणजे आपल्या जेजुरीचे खंडोबा, पालीचे खंडोबा व आदमापूरचे संत बाळूमामा आहेत. धनगर समाजामध्ये लग्न झाल्यानंतर ना लग्नाचा गोंधळ ही घालण्याची पद्धत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे मित्रांनो. आपल्या धनगर समाजाचा प्रमुख व्यवसाय म्हणजे शेळी मेंढी पालन व द्वितीय व्यवसाय म्हणजे शेती व पशुपालन. आता व्यवसायाचा विषय निघाला म्हणून सांगतो मित्रांनो तुम्हाला, कोणत्याही धर्माचा व्यवसाय असा फिक्स नाही आहे. कोणत्याही धर्मातला व्यक्ती कोणताही व्यवसाय करू शकतो. त्यामुळे व्यवसायाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं वाटत नाही आहे मला. परंतु धनगर समाजातील लोक अजूनही काटक आणि कष्टाळू आहेत मित्रांनो. धनगर समाजाचं राहणीमान अजूनही मित्रांनो महाराष्ट्र व्यतिरिक्त इतर राज्यात व सर्व देशभरात एकसारखंच असतं. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात धनगर समाज एक गाव सोडून दुसऱ्या गावी आपल्या शेळ्या मेंढ्याचं व स्वतःचं पोट भरण्यासाठी जात असतो, त्याचप्रमाणे इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांचा भटकंतीचा प्रवास चालूच असतो. अशा प्रकारे धनगर समाजाच्या राहणीमानाबद्दल बोलायचं झालं तर ते ओपनच आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धनगर समाजाचा सर्वात मोठा वाटा आहे मित्रांनो. राजनीतीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, एकेकाळी होळकरशाहीचा खूप मोठा इतिहास होता आणि तोच इतिहास अजूनही धनगर समाजाने काळजाच्या तुकड्यासारखा जपून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आपला जास्त काही वेळ घेत नाही आहे, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या धनगर समाजाचा पूर्ण इतिहास बघूया. आता आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे, परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती घेऊ. आणि आपल्या सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो की आपला धनगर कम्युनिकेशन सेंटर एक ग्रुप आहे व्हॉट्सअपवरती. तो ग्रुप जॉईन करण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून आपल्या धनगर समाजाच्या प्रगतीसाठी व जनजागृतीसाठी आपलं सहकार्य करावे आणि ग्रुप जॉईन करून घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.